अलकादेश, जय गुरु गोरखनाथ. सर्व नाथ परिवाराला दादा गुरु गोरखनाथांच्या कृपा आशीर्वादानं अलकादेश. मित्रांनो, गेला महिना हा पितृपक्षाचा होता. पितृपक्षाच्या काही दिवसामध्ये आपण अन्य अन्य प्रकारे अन्य अन्य उपायाने पितृदोष निवारण करण्याचा प्रयत्न केला. सध्या नवरात्रीचा पर्व चालू आहे, आनंदाचा क्षण आहे. आपण मातेची वेगवेगळ्या पद्धतीने प्रकारे सेवा भाव्या आरती पूजा पाठ सर्व करतच आहोत. चहूकडे आनंदी आनंद आहे. मित्रांनो, आज आपण गेल्या पितृपक्षात जे काही उपाय केले, माध्यम केले.